Donald Trumpनी एक मोठं ब्रह्मास्त्र भारताच्या विरोधात काढायचं ठरवलंय. डेफिनेटली खूप मोठा इम्पॅक्ट आपल्या इकॉनॉमीवर होऊ शकतो. आता परत एकदा अजून एक मोठा हमला करण्याच्या ते तयारीत आहेत आणि खरंच हा जर हमला त्यांनी केला तर पुन्हा प्रॉब्लेम होऊ शकतो. जर हे सक्सेसफुल झालं तर इंडियन इकॉनॉमी आणि सगळ्यात महत्त्वाचा इम्पॅक्ट I T सेक्टरवर होणार आहे. मोठमोठे हत्ती स्टॉक सुद्धा खाली आलेले पाहायला मिळत आहेत. व्हिडिओला लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनलाही प्रेस करा, कारण अशाच इम्पॉर्टंट अपडेट तुमच्यापर्यंत मी वेळेत पोहोचवत असतो. नमस्कार, मी Sanket Awate. नेमकं मार्केटमध्ये काय सुरू आहे तर Donald Trump यांनी I T सेक्टरवर हमला करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक ट्विट मिस्टर नवारो यांनी सुद्धा रिट्वीट केलेला आहे, त्याला शेअर केलेला आहे आणि यामध्ये असं सांगितलं जात आहे की इंडियन I T services दोनशे पासष्ट बिलियन डॉलरचं मार्केट, आणि हो, हे अमेरिकेला साठ टक्के यामधला कॉर्पस किंवा पोर्शन किंवा सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात. आता म्हणणं हे आहे यांच्या देशाचं की आपण I T services export करतो. आता तुम्ही म्हणाल टॅरिफ तर ऑलरेडी पन्नास टक्के लावलाय, पण हा टॅरिफ कुठे लागलाय तर टेक्स्टाईलवर याचा इम्पॅक्ट होणार, फुटवेअरवर याचा इम्पॅक्ट होणार किंवा वेगवेगळे मॅन्युफॅक्चरिंग करणारे आपले प्रोडक्ट किंवा फूड इंडस्ट्रीवर याचा इम्पॅक्ट होणार आहे. पण I T सर्व्हिसेसवर पन्नास टक्के टॅरिफ ऑलरेडी यांनी लावलेला नाही आहे. मग आता चर्चा सुरू झालेली आहे की इंडियन I T सर्व्हिसेसवर सुद्धा आपण टॅरिफ लावायचा. त्यांचं म्हणणं असं आहे की एच वन बी व्हिसा जो दिला जातो, भारतीय लोक त्यांच्या देशामध्ये जाऊन जे काम करतात तर त्यांच्यावर बंधनं आणायला सुरुवात केलेली ऑलरेडी आहे त्यांनी. डिरेक्टली नाही तर इनडायरेक्ट वेगवेगळे पर्याय काढून कशा प्रकारे भारतीय लोकांना त्यांच्या देशामध्ये येण्यापासून रोखायचं यावर त्यांचा फोकस सुरू आहे. बरं, हे कशासाठी सुरू आहे हे पण लक्षात घ्या. लवकरात लवकर येत्या दोन हजार सव्वीस मध्ये युएसमध्ये मिड टर्म इलेक्शन सुरू होत आहेत. या इलेक्शनला काउंटर करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये एक मुद्दा निर्माण करण्यासाठी, जसं भारतामध्ये काही पॉलिटिशियन्स वेगवेगळे मुद्दे काढून, जातीय मुद्दे काढून वगैरे जिंकण्याचा प्रयत्न करतात, same goes with U S. तिकडे सुद्धा आपण देशासाठी किती मोठं काम करतोय हे दाखवण्यासाठी Donald Trump काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे काय, भारतीय लोकांना त्यांच्या देशामध्ये येण्यापासून रोखायचं, परिणामी भारतीय लोकांच्या नोकऱ्या कमी होतील किंवा इमिग्रंट लोकांच्या नोकऱ्या कमी होतील आणि त्या नोकऱ्या कोणाला मिळणार तर युएस मधल्या लोकांना मिळणार. आता याला एकदमच वाईट म्हणता येईल असं मला म्हणायचं नाहीये, ते त्यांच्या देशातल्या लोकांचा डेफिनेटली विचार करणार, पण तो भारतासाठी धोकादायक आहे. परिणामी आपल्या लोकांना नोकऱ्या कमी मिळणार, तिथल्या लोकांना नोकऱ्या जास्त मिळू शकतात, असं त्यांचं मत आहे बरं का. हे बरोबर की चूक, मी पुढे त्या मुद्द्यावर पण येतोय. एच वन बी व्हिसा, दुसरी महत्वाची गोष्ट, जे देश त्यांना I T services provide करतात आणि यात मेजरली इंडियाच आहे बरं का, आणि सगळं इंडियासाठीच सुरू आहे. म्हणजे इंडियन कंपनीज भारतात राहून अमेरिकेला सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात आणि तो पैसा भारतामध्ये येतो. त्यांचं म्हणणं असं आहे की यांच्यावर हेवी टॅक्स आकारला गेला पाहिजे.
ज्या कंपन्या इतर देशातून येऊन आमच्या देशामध्ये बिझनेस करून पैसा कमवतात त्यांच्यावर एक्स्ट्रा ड्युटीज आकारल्या पाहिजेत, म्हणजेच सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणाऱ्या कंपन्यांवर ड्युटीज आकारली पाहिजे. परिणामी टॅक्स जास्त द्यावा लागेल इंडियन कंपन्यांना आणि त्यामुळे इंडियन कंपन्या अजून जास्त प्रॉब्लेममध्ये येऊ शकतात. आणि याचमुळे T C S, Infosys, Wipro, H C L अशा सगळ्या कंपन्या मोठ्या प्रमाणात क्रॅश होताना पाहायला मिळत आहेत. आता या एवढ्या पडले तीस चाळीस पन्नास साठ टक्क्यापर्यंत यांचा पीई रेशो सुद्धा ऑलमोस्ट पन्नास टक्के खाली आलाय, म्हणजे त्या स्टॉकना प्रीमियम मानणं लोकांनी कमी केलंय. बरं, याचा इम्पॅक्ट भारतावर कसा होऊ शकतो? लॉंग टर्ममध्ये डेफिनेटली मेजर इम्पॅक्ट याचा भारतावर होणार नाही, पण शॉर्ट टर्ममध्ये याचा इम्पॅक्ट डेफिनेटली होणार, कारण त्यांना त्यांच्या जनतेला खुश करायचं आहे आणि याचा इम्पॅक्ट आपल्या इंडियन कंपन्यांना होऊ शकतो. मग भारत यावर काय करतंय? तर भारत याला डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्न करतोय, वेगवेगळ्या प्रकारे याला डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्न करतोय, वेगवेगळ्या देशांना भेटून त्यांच्याबरोबर कोलॅबरेशन करून कशा प्रकारे हा इम्पॅक्ट कमी करता येईल, आपल्या सर्व्हिसेस फक्त युएस सोबत मर्यादित न ठेवता आणि मेजर सर्व्हिसेस युएस बरोबर न करता कशा प्रकारे इतर देशांमध्ये आपण जाऊ शकतो यावर काम सुरू आहे. तुम्ही लिस्ट बघू शकता, या वेगवेगळ्या देशांमध्ये भारताचे वेगवेगळे मंत्री, प्रधानमंत्री आणि वेगवेगळ्या कंपन्या कशा प्रकारे आपल्या सर्व्हिसेस देऊ शकतात आणि तिथून रेव्हेन्यू जनरेट करू शकतात यावर ऑलरेडी काम सुरू झालेलं आहे. कारण भारतामध्ये करोडो I T employees आहेत, त्यांच्या जॉबवर गधा येऊ शकते आणि ऑलरेडी त्याची सुरुवात झाली आहे. हजारो लाखो लोकांचे जॉब गेलेले आहेत. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही सुद्धा I T इंडस्ट्रीमध्ये काम करताय का आणि परिस्थिती काय आहे, हे सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये जाऊन वाचायचं आहे, कारण प्रत्येक I T engineer त्याची व्यथा कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहे. सो जर आपण याला डायव्हर्सिफाय केलं, ए आयवर मेजरली फोकस केला, आता इंडियाचा ए आयवर तेवढा फोकस दिसत नाही, इंडिया सर्व्हिसेसवर मेजरली फोकस करतोय, पण माझ्या मताप्रमाणे ते न करता ए आयवर फोकस खूप जास्त वाढवायला पाहिजे आणि त्यावर सुद्धा इंडियन गव्हर्नमेंटचा आणि इंडियन कंपन्यांचा फोकस डायव्हर्ट होताना पाहायला मिळतोय. सोबतच क्लाउड बेस्ड सर्व्हिसेस किंवा इतर सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिसेसमध्ये I T related India focus करणार आहे. यासोबतच यू एसमध्ये डोमेस्टिक लॉबिंग सुरू आहे. मेजर I T कंपन्यांचे सीईओ किंवा टॉप मॅनेजमेंटमध्ये भारतीय लोक बसलेत आणि हेच लोक त्यांच्या गव्हर्नमेंटवर प्रेशर टाकतायत की आपण हा डिसिजन घ्यायला नको. मिस्टर नवारो किती जरी नाटक करत असेल तरी सुद्धा हे लॉबिंग कुठेतरी हाणून पाडण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्या या चुकीच्या प्रयत्नांना, आणि यामुळे मे बी हे पुढे जाऊन इम्पॉसिबल होईल किंवा हे पुढे जाऊन त्यांना मागं घ्यावं लागेल. आणि ऑलरेडी पुढच्या महिन्यामध्ये आपल्या पंतप्रधानांबरोबर एक मीटिंग लाईंड अप आहे एका वेगळ्या देशामध्ये. कुठल्या देशामध्ये ही मीटिंग होणार आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्या देशामध्ये मे बी यावर चर्चा होईल. सोबतच प्रेसिडेंट ट्रम्प यांनी आपल्या पंतप्रधानांचं कौतुक केलंय. त्यांनी सांगितलंय की Modi is my friend. आता त्यांना हा फ्रेंड आठवायला लागला आहे.
प्रत्येक रात्री साहेबांचे विचार बदलतात. ते का बदलत असतील विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण भारतातली राखी सावंत आणि तिकडची राखी ट्रम्प हे त्याच लेवलचे लोक आहेत, माझं क्लिअरली मत आहे. किंवा राखी सावंतपेक्षा एक काकण चढ हा माणूस आहे असं मी स्पष्टपणे म्हणतोय, कारण त्याला काहीच पडलेली नाही आहे. ज्या लेवलचे डिसिजन घेतले जात आहेत आणि ॲग्रेसिव्हली घेतले जात आहेत, कुठलाही विचार न करता, हे त्यांच्या इकॉनॉमीला धोक्यात घालणारे विषय आहेत. पण महत्त्वाची गोष्ट यामध्ये काय आहे की हा सगळा भार टॅरिफ वॉर कोणाला सहन करावा लागणार? त्यांच्याच देशाला सहन करावा लागणार. उदाहरणार्थ भारताने काय केलं तर जीएसटी कमी केला. जीएसटी कमी केल्यामुळे गाड्यांचे दर कमी झाले, वेगवेगळ्या वस्तूंचे दर, वेगवेगळ्या प्रोडक्टचे दर कमी झाले. परिणामी आपल्या भारतीय जनतेला खूप कमी पैसे पे करावे लागणार आहेत तो वस्तू बाय करेल तेव्हा. पण इथं उलटं होणार आहे. जेवढं हे टॅरिफ लावत जातील तो टॅरिफ एंड युजरला बेअर करावा लागतो. तुम्ही म्हणाल I T कंपन्यांना तर हा टॅरिफ लावला, बरोबर आहे, पण I T कंपन्यांना टॅरिफ लावल्यामुळे त्यांच्या प्रोडक्टची प्राईस वाढेल, त्यांच्या सर्व्हिसेसची प्राईस वाढेल. सर्व्हिसेस प्रोडक्टची प्राईस वाढली की त्याच्या पुढे जी कंपनी या सर्व्हिसेस किंवा हे प्रोडक्ट घेते त्यांच्या प्राइसेस वाढतील आणि परिणामी ते सगळं बेअर करावं लागेल युएसच्याच लोकांना, युएसच्या सर्वसामान्य जनतेला, आणि वस्तू महाग होताना पाहायला मिळतील. म्हणजे काय, महागाई वाढली तरी हे आपण देशासाठी करतोय, देशप्रेम, राष्ट्रप्रेम हे लोकांच्या मनामध्ये चुकीच्या पद्धतीनं भरवलं जात आहे आणि याची वसुली लोकांकडनं केली जाते. आणि परिणामी डोनाल्ड ट्रम्पचा सिंपल अजेंडा आहे, त्यांचं जे वाढणारं लोन आहे आणि वाढणारं कर्ज आहे ते कुठेतरी या माध्यमातून कमी होईल आणि हे नाटक करून इतर देशांना आपण प्रेशराईज करू आणि आपल्या देशाचं कर्जही कमी करू, यावर त्याचा फोकस पाहायला मिळतो. हे क्लिअर अजेंडा सगळ्यांना दिसतोय. पण माझ्या मताप्रमाणे हे लवकरात लवकर सगळे प्रयत्न इतर देश हाणून पाडतील आणि या सगळ्या गोष्टी पूर्ववत व्हायला वेळ लागणार नाही, काही महिन्यांचा प्रश्न आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा माल स्वस्त मिळतो तेव्हा जास्त उचलायचा असतो. सोनं जेव्हा स्वस्त होतं आपण बाय करायला जातो. शॉपिंग मॉलमध्ये जेव्हा सेल लागतो तेव्हा आपण एक्स्ट्रा बाईंग करतो आणि त्यामुळे म्युच्युअल फंड आणि स्टॉकमध्ये सुद्धा ही कन्सेप्ट लागू होते. जेव्हा गोष्ट स्वस्त मिळते आणि फंडामेंटली स्ट्रॉंग असते तेव्हा ती बाय करणं गरजेचं आहे. साधा एक विषय लक्षात घ्या, जर एखाद्या व्यक्तीने कंपनी चालू केली आणि ती कंपनी चांगली ग्रो होत नाही आहे, आता चांगली ग्रो होत नाही याचा अर्थ काय, समजा मला फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे एफ डीमध्ये सात टक्के व्याज मिळत आहे आणि माझी कंपनी जर सात टक्क्यापेक्षा कमी परफॉर्म करत असेल, मी ती विकेन आणि सगळे पैसे एफ डी करेन ना, घरात बसून निवांत खाईन, गरज नाही आहे मला बिझनेस करण्याची. म्हणजे काय, मला इवन एफ डीपेक्षा बेटर परफॉर्म करावं लागेल, इन्फ्लेशनला चांगलं बीट करावं लागेल, तर माझी कंपनी चांगली ग्रो होणार आहे. आणि म्हणूनच सगळ्या कंपन्या विचार करतील की मला अजून बिझनेस डायव्हर्सिफाय करायचा आहे, त्याला फंडामेंटली अजून स्ट्रॉंग करायचं आहे, इतर देशांमध्ये मला काम करायचं आहे आणि युएसमध्ये सुद्धा असे काही प्लॅन बनवावे लागतील ज्यामधून मला युएस विरोध करणार नाही, योग्य त्या पद्धतीने रॉयल्टीच्या हिशोबाने पैसे डायव्हर्ट करणं असेल, असे सगळे मार्ग आहेत जेणेकरून डोनाल्ड ट्रम्पचा मेजर इम्पॅक्ट त्या कंपन्यांवर होणार नाही. म्हणून सांगतोय, चांगला माल स्वस्त मिळतोय, फक्त कुठला चांगला आहे हे शोधणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणती I T company best वाटते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ फक्त एज्युकेशन पर्पजसाठी आहे, कुठलंही बाईंग सेलिंगचं रिकमेंडेशन मी देत नाही, ते तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून डिसिजन घेऊ शकता. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवून चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. Stay tuned and stay positive.